meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण तुम्हाला सांगू का, लाईफमध्ये अडचणी प्रॉब्लेम सगळ्यांना येतात. तर तुम्हाला सांगायचं, आपल्या स्वतःच्या अडचणी आपण स्वतःच सोडवू शकतो, इतर कोणीही नाही. मग तुम्हाला सांगू, ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगायचं माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगायचं खडतर प्रवास आले, तर तुम्हाला सांगायचं मी प्रत्येक तुम्हाला सांगायचं ह्याच्यात शांततेत कितीही त्रास झाला तर तुम्हाला सांगायचं कुणालाही न बोलून दाखवतो, एक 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 प्रश्न सोडवत राहिले. आत्ताच तुम्हाला सांगायचं म्हणजे लांबचं कशाला, दिवाळी दिवाळी आलेली होती, म्हणजे खूप जणांनी तुम्हाला सांगायचं माझ्या घरात म्हणजे असं दिवाळीचा सण साजरा होऊ नये म्हणून तुम्हाला सांगायचं भरपूर जणांनी प्रयत्न केलं. त्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे आली म्हणजे देणी ना एकदम सगळी गोळा होऊन येतात. तर तेव्हा तुम्हाला सांगा दिवाळीच्या वेळेस एकतर घराचा रेंट महिन्याचा असतोच, त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं मी बचत गटाचे पैसे, तो गटही तुम्हाला सांगायचं तेव्हाच फुटायला आला. नंतर तुम्हाला सांगायचं माझे एक गेस्ट होते, त्यांचेही पैसे तुम्हाला सांगायचं मला त्याच वेळेस तुम्हाला सांगायचं त्यांनीही मला न समजून घेता माझ्याकडून तुम्हाला सांगायचं बाय हँड पैसे घेतले, तरी मी दिला विषय सोडून. त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगायचं आमचा उद्योग करत असताना तुम्हाला सांगायचं एक ॲक्सिडेंट झाला, त्यात तुम्हाला सांगायचं माझ्या गाडीचं पूर्ण तुम्हाला सांगायचं सत्यानाश झालेला होता. मग तो आणि प्रॉब्लेम, असं तुम्हाला सांगायचं प्रॉब्लेम्स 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 असे तुम्हाला सांगायचं एकदम सात आठ प्रॉब्लेम्स आले. मी टप्प्याटप्प्यानं तुम्हाला सांगायचं एक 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 नील करत तुम्हाला सांगायचं लास्टला वेळ आली उद्याच्याला दिवाळी, तर तुम्हाला सांगायचं माझ्या पिल्लूला ड्रेस नव्हता. मग तुम्हाला सांगायचं मी बिझनेसमधले पैसे थोडेसे हे करून आणि थोडेसे तिने बिशीत साठवलेले असं करून तिला ड्रेस आणला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आमचे तुम्हाला सांगायचं एक दुकानदार आहेत, ते त्यांना मी म्हटलं भाऊजी थोडासा प्रॉब्लेम आहे हो, आणि तुम्ही आत्तापुरतं उधार देता का? अहो वहिनी तुम्ही कधीही न्या. मग त्यांनी तुम्हाला सांगायचं मग दिवाळीच्या वेळेस तुम्हाला सांगायचं थोडंफार म्हणजे असं साहित्य वगैरे दिलं उधार. आणि त्याच्यानंतर मग मी ते पैसे तुम्हाला सांगायचं पंधरा ते वीस दिवसांनी नंतर त्यांचे हे केले. मग तुम्हाला सांगू मी आयुष्यात तुम्हाला सांगायचं खडतर प्रवास येतात. आपली जेव्हा खराब वेळ असेल तेव्हा तुम्हाला सांगायचं वेळेवर कधीही नाराज नाही व्हायचं. आणि तुम्हाला सांगू कोण किती पण आपल्या लाईफच्या परीक्षा घेऊ, आपण तुम्हाला सांगायचं आपण प्रामाणिक आणि आपलं तुम्हाला सांगायचं आपल्या प्रयत्नावर विश्वास ठेवायचा आणि एक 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 तुम्हाला सांगायचं येणारे प्रॉब्लेम्स सोडवत राहायचं. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं आधी मी घराचा रेंट दिला, माझ्या घरात तुम्हाला सांगा दिवाळी साजरी करायची आधी, त्याच्यानंतर बचत गट वगैरे नील केला, त्याच्यानंतर त्या गेस्टचे पैसे दिले, त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे गाडी दुरुस्तीला टाकली, त्याचं काम करून घेतल्यानंतर मग तुम्हाला सांगायचं मग माझं मग माझा नंतर उद्योग स्टार्टअप झाला. असं करत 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 मी तुम्हाला सांगायचं एक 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 प्रॉब्लेम सोडवत गेले. मग तुम्हाला सांगायचं मला काय म्हणायचं आहे, कोण कोण किती पण आपल्या लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं कांड करणार असलं, जर आपल्या नशिबात जर तुम्हाला सांगायचं चांगले दिवस येणारच असतील तर ते तुम्हाला सांगायचं कुणीही रोखू शकत नाही. कोण मग तो तुम्हाला सांगायचं कोण म्हणजे असं हे जरी असला तर तुम्हाला सांगायचं म्हणजे ती विधिलिखित असतं. देवाला जर आपल्याला तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं देवाला जर आपल्याला द्यायचं असलं, देवाच्याच मनात असलं की आपल्याला ते भेटणार आहे, त्या त्या गोष्टी आपल्याला सगळ्या भेटणार आहेत, तर तुम्हाला सांगायचं आपल्याला त्या गोष्टींपासून कुणीही अडवू शकत नाही. मग तुम्हाला सांगायचं ही खालची आपल्याला किती पण प्रॉब्लेम्स अडचणी आणू देत, आपल्याला काही तुम्हाला सांगायचं फरक नाही पडत. मग तुम्हाला सांगू माझ्याही लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं खूपदा असं माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्हाला सांगायचं म्हणजे असं नातेवाईकांत तर होतंच, म्हणजे माझे तुम्हाला सांगायचं आत्ता माझ्या म्हणजे बहिणीच्या मुलगीचं लग्न होतं. मग त्यावेळेस ते त्या तो तुम्हाला सांगायचं कोइन्सिडंट म्हणजे असं तुम्हाला सांगायचं एक व्यक्ती अशी बोलली की म्हणजे की बाबा आता ही तुम्हाला सांगायचं काय घेणार आहे, मग ही कशाला साहित्य आणायला येते. तर तुम्हाला सांगू मी तुम्हाला सांगायचं मी पंधरा दिवस आधी गेलेले होते. तर तुम्हाला सांगायचं सगळं मी मी म्हणजे तुम्हाला सांगायचं शेवया करण्यापासून सगळं मी तुम्हाला सांगायचं मी प्रामाणिकपणे करू लागले. मी तुम्हाला सांगायचं ती व्यक्ती म्हटली तरी मी माझ्या मनावर काही परिणाम करून घेतला नाही. आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगायचं मी मी तिथल्या कामात माझं स्वतः लक्ष दिल्यामुळं तुम्हाला सांगते माझं धंद्याचं नुकसानच झालं. का तर मला त्या भागात तुम्हाला सांगायचं मसाल्याचे पदार्थ वगैरे होलसेल नाहीत भेटत, मग तुम्हाला सांगायचं आमच्या भागात, मग त्यामुळं माझं नुकसानच झालं. मग तेच जर मी माझ्या घरी राहिले असते तर माझं नुकसान झालं नसतं, मला चार रुपये पण आले असते. त्याच्यानंतरही मी तुम्हाला सांगायचं मी शांत राहिले. का तर म्हटलं आपली बहीण आहे, आपल्याला तुम्हाला सांगायचं तिनं लहानपणी खूप सांभाळलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचं लहानपणी ती नेहमी म्हणायची, आकडे खरंच तू हुशार आहेस गं, आकडे तू काहीही करू शकतेस. मग त्याच्यानंतर पण मी माझे तुम्हाला सांगायचं माझ्या डोळ्यासमोर माझ्या बहिणीच्या मुलीचाही चेहरा आला, आकडे मावशी असं हसं हसत तुम्हाला सांगायचं ती कसं असं प्रेमाने वगैरे माझे माझ्याजवळ येते. मग तुम्हाला सांगायचं निगेटिव्ह लोकांचा विचार करण्यापेक्षा माझ्यासाठी तुम्हाला सांगायचं बाकीची इतरही माणसं माझ्यासाठी महत्त्वाची होती. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगायचं मग माझी ताई म्हटली चल आवर आपण पटपट म्हणली साहित्य वगैरे घ्यायला जाऊ. मग नंतर गेलो. त्या दिवशी मी दिवसभर तुम्हाला सांगायचं सायलंट होते. माझी ताई काय मला म्हटली की बाळा नसतील पैसे तर राहू दे म्हटली, कशाला आकडेला विचार करतेस. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगायचं मी असा विचार केला की बाबा आपल्याला तुम्हाला सांगायचं म्हणजे माझं ज्यावेळेस लग्न होतं तर तुम्हाला सांगायचं माझ्याही ताई माझ्या लग्नाला नव्हतीच. मग त्याच्यानंतर माझ्याकडं ती आली मला भेटायला पहिल्यांदा, तर तुम्हाला सांगायचं तिनं मला एक एक ग्रॅमचं मनी घेण्यासाठी तेव्हा होतं बारा हजारनं सोनं, तर तिनं तुम्हाला सांगायचं मला एक हजार रुपये गिफ्ट केलेले होते. मग त्यात मी थोडे पैसे घालून मी एक ग्रॅमचं मनी घेतलेले होते. मग तुम्हाला सांगायचं माझंही कर्तव्य होतं की म्हणजे मलाही करत कळतंच की म्हणजे आपल्याला काय हवं काय नको. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगायचं माझ्या मी मी कसा विचार केला, बाबा आपल्याकडं आत्ता नाहीत ना पैसे, तर आपलं काम बंद असल्यामुळं, तर मग नंतर आणि आपल्याला पैसे येतील आणि आपल्या काय बहिणीच्या मुलगीचं काय सारखं सारखं लग्न होणार आहे का, एकदाच होणार आहे. मग मी तुम्हाला सांगायचं मग मी माझ्या दाजींना म्हटलं की दाजी तुम्ही घ्या वस्तू, मी बघते म्हटलं पैशाचं. मग त्याच्यानंतर मी इकडं आले, तुम्हाला सांगायचं मी गोल्ड माझं गहाण ठेवून मी तुम्हाला सांगायचं त्या बहिणीच्या मुलगीला तुम्हाला सांगायचं गिफ्ट घे घेतलं. मग नंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगायचं कोण काय म्हटलं ह्याच्यापेक्षा तुम्हाला सांगायचं माझ्यासाठी आहे ना कोण वाईट बोलतं आहे त्यापेक्षा माझ्यासाठी तुम्हाला सांगायचं कोण मला जीव लावते हे माझ्यासाठी महत्त्वाचं असतं. मी तुम्हाला सांगायचं त्या माणसांना तुम्हाला सांगायचं त्या माणसांसाठी मी तुम्हाला सांगायचं माझं नेहमी लाईफ जगत असते. मैत्री मैत्रिणीत पण असं होतं कधी कधी तुम्हाला सांगायचं असं चांगली मैत्री वगैरे तर तुम्हाला सांगायचं ती मैत्री तोडण्याचाही खूप साऱ्या प्रयत्न करतात. बरं तुम्ही मला काय म्हणायचं आहे, एक मैत्रीण तोडशीला अक्कण तुम्हाला सांगायचं पूर्ण गावातले तर तुम्ही तोडू शकत नाही. आणि माझ्यात इतकं टॅलेंट आहे की म्हणजे तुम्हाला सांगायचं एक जरी मैत्रिणीचं म्हणजे असं निगेटिव्ह झाले तर मी शंभर मैत्रिणी तुम्हाला सांगायचं माझ्या जीव लावायचं स्किलच तितकं आहे. आणि माझा फेस आहे ना, फेसकडे बघून तुम्हाला सांगायचं भरपूर जणींना माझी तुम्हाला सांगायचं असं. आणि मा मी तुम्हाला सांगायचं मला आहे ना मला एकच माहिती आहे की बाबा प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्याला घर विकत घ्यायची, घर बांधायचीच गरज नसते. लोकांच्या मनात राज्य करणं हे हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये जे मला पोळलं ते मी तुम्हाला सांगते. मग तुम्ही तुम्ही मग त्यातून निगेटिव्हमधून पॉझिटिव्ह कसं शोधायचं हेच तर तुम्हाला मी तुम्हाला सांगायचं आहे. खूप जण हरवणारे असतात, आपण कसं जिंकायचं, आपल्या आयुष्याची लढाई आपण कशी लढायची. आपण तुम्हाला सांगायचं निगेटिव्हमधून पॉझिटिव्ह म्हणजे आपण तुम्हाला सांगायचं अशी व्यक्ती बनायचं की म्हणजे आपला जर दुश्मन जरी असला तरी तुम्हाला सांगायचं त्या दुश्मनाला सुद्धा आपली माया येईल, इतकं तुम्हाला सांगायचं आपण चांगलं आणि व्यवस्थित राहायचं. हेच तर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून शिकवायचं आहे. तर माझे जर विचार आवडले असतील तर तुम्हाला माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.